नमस्कार, मी आपला जनसेवक धनाजी जोशी. आपण पाहू शकतो, हा एकलारा मुखेड रस्ता असून या रस्त्याची दैनंदिन अवस्था या ठिकाणी झालेली आहे. लोक आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी प्रवास करत असून एकलारा ते मुखेड हा रस्ता करणे खूप गरजेचे असून इथले लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील किंवा हे सरकार असेल, त्यांना मी एक निवेदन करू इच्छितो की आपण हा एकलारा मुखेड मार्ग लवकरात लवकर सुरळीत करून जनतेला दिलासा द्यावा. नमस्कार.
देगलूर तालुक्यातील खानापूर फाटापासून ते मुखेडपर्यंत हा रस्ता असून ह्या रस्त्यावर खूप मोठे वाहने रोज ये जा करत असून या ठिकाणी एकलाराच्या ग्रामस्थांनी भूसंपादनासाठी महाराष्ट्र शासनाला जमिनी दिल्याबद्दल त्या मावेजा व्यवस्थित मिळत असल्याबाबत त्यांनी त्या ठिकाणी हा रस्त्याला थांबवलेला आहे. तरी प्रशासन यामध्ये लक्ष देऊन हा प्रश्न लवकरात लवकर सोडून त्या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दिलासा द्यावा, हीच विनंती जनसेवक धनाजी जोशी यांच्याकडून करण्यात.